कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक ही रंगतदार झाली आहे. ही निवडणूक भाजप विरुद्ध भाजप लागलेली आहे. आपण या ठिकाणी पाहत असाल तर आज मतदानाला सुरुवात झालेली आहे. सोलापूर शहरातील शेतकरी वर्ग त्याचबरोबर कामगार आज या मतदानाचा जो आहे तो या ठिकाणी मतदान करतानाचं चित्र पाहायला मिळतंय. आपण सध्या आहोत सोलापुरातील सिद्धेश्वर कन्या कन्या प्रशालेच्या या मत शाळेत. आज या ठिकाणी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक पार पडत आहे. अठरा जागांसाठी सत्तर उमेदवार जे आहेत ते रिंगणात आहेत आणि ही निवडणूक जी आहे ती भाजप विरुद्ध भाजप लागलेली आहे. त्यामध्ये आपण जर बघितलं गेलं तर सचिन कल्याणशेट्टी यांच्या विरुद्ध सुभाष देशमुख यांची ही निवडणूक आहे. सचिन कल्याणशेट्टी यांच्याकडे दिलीप माने, सुरेश हसापुरे यासह दिग्गज नेते आहेत. त्याचबरोबर सुभाष देशमुख यांच्याकडे देखील भाजपचेच कार्यकर्त्यांनी मिळून ही निवडणूक लागलेली आहे. ही निवडणूक अतिशय मोठ्या उत्साहात सध्या सोलापुरात चालू आहे. आज मतदानाची प्रक्रिया पार पडत आहे. उद्या या मतदानाचा निकाल जो आहे तो संपूर्ण निकाल उद्या याचं चित्र जे आहे ते स्पष्ट होणार आहे. आपण ही थेट दृश्य पाहतात राजनिती न्यूज चॅनलच्या माध्यमातून. सोलापुरातील कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक ही रंगतदार ठरली आहे. राजनिती न्यूज चॅनलसाठी मी दत्ता खेरे, सोलापूर.